मन चंचल चपळ येता जाता न लगे वेळ, त्याला यायलाही वेळ लागत नाही आणि जायला सुद्धा वेळ लागत नाही, इतकं चंचल आहे महाराज मन. बरं का. नाथ महाराजांकडे एक मनुष्य गेला आणि नाथबाबांकडे गेल्यानंतर तो मनुष्य म्हणू लागला, नाथबाबा मला देव प्राप्त करून घ्यायचा आहे. नाथबाबा विचार करतात, तो काय बाजारातला भाजीपाला आहे का बाबा, एक किलो टाक थैलीतून दोन किलो टाक. हा, अरे त्याकरता भरपूर प्रयत्न करावे लागतात, पण याला सांगायचं तरी कोणी आता, हा याची मनस्थिती नाही. देव प्राप्त. नाथबाबांना म्हटले, एक तुला देव प्राप्त करून घ्यायचं ना, म्हटले हो, असं कर, रस्त्याने जा आणि एखादी विशेष गोष्ट लक्षात ठेव. लगेच रस्त्याने फिरत फिरत गेला, एक गाढव मरून पडला होता. नाथबाबांकडे आला आणि सांगितले, बाबा मी गोष्ट लक्षात ठेवली. म्हटले काय? गाढव. म्हटले त्याच लायकीचा आहे तू, ठीक आहे. हा गाढव लक्षात ठेवला ना, ठीक आहे. नाथबाबांनी लगेच ग्लासभर दूध घेतलं, त्याच्याकडे दिलं, म्हटले हे दूध पी, पण दूध पित असताना गाढवाचं स्मरण होता कामा नये. गाढवाचं स्मरण जर तुला झालं तर या ठिकाणी या दुधाचं विष होईल आणि तू मरशील. तू म्हटलं एवढंच? म्हटलं हो एवढंच. लगेच रस नाथबाबा साईडला गेले, याने दुधाचा ग्लास घेतला, तोंडाला लावला. नाथबाबांनी सांगितलं होतं, दूध पिताना जर गाढवाचं स्मरण झालं तर दुधाचं विष होईल. आणि लगेच याने दुधाचा ग्लास तोंडाला लावल्याबरोबर गाढवाचे पाय याला दिसले. लगेच याला आठवलं, अरे बापरे, नाथबाबांनी सांगितलं होतं दुधाचं विष होईल. दुधाचा ग्लास बाजूला काढला. पुन्हा विचार केला, डोळे उघडे ठेवून आपला गाढव काही डोळ्यासमोरून जात नाही, आपण डोळे बंद करू. डोळे बंद करा बरं तुम्ही, पहा तुम्हाला काय काय दिसतं ते. डोळे उघडे असताना जेवढं समोरचं आहे डोळ्यासमोर तेवढं दिसतं, पण डोळे बंद केल्यावर, डोळे बंद केल्यानंतर माणसं पार दिल्ली फिरून येतात. जसे डोळे बंद केले, दुधाचा ग्लास तोंडाला लावला, हो पहिले तर फक्त गाढवाचे पाय दिसत होते, आता अख्खा गाढव दिसायला लागला. त्याने भरपूर प्रयत्न केले, पण भरपूर प्रयत्न करून सुद्धा गाढव काही डोळ्यासमोरून जात नव्हता. शेवटी ग्लास खाली ठेवला, म्हटले बाबा काही केल्या गाढव काही डोळ्यासमोरून जात नाही, माझ्याच्याने शक्य नाही. नाथ बाबा म्हटलेले का, दहा मिनिटापूर्वी पाहिलेला गाढव जर तुझ्या डोळ्यासमोरून जात नाही, अनादिकालचा संसार आतमध्ये चित्तामध्ये कुटू कुटू भरलेला आहे. हा नुसतं कधी पाहिलं तर घर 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 घर, बायको बायको, लेकरं वावर, गायन म्हैस याच्यात गुतला आहे. हा अरे जोपर्यंत खऱ्या अर्थाने चित्तातला संसार तुझ्या जाणार नाही तोपर्यंत परमात्मा तुला प्राप्त होणार नाही. विठ्ठल विठ्ठल.